जालना येथील एका स्टील कंपनीच्या कर्मचाऱ्याने नाशिक येथून दुकानदारांकडून जमा करून आणलेली सत्तावीस लाख रुपयांची रोकड छत्रपती संभाजीनगर शहरातील श्रेयनगर भागात मंगळवारी चालकावर हल्ला करून लुटल्याचं समोर आलं होतं. तर या घटनेचा गुन्हे शाखेने अवघ्या दहा तासात उलगडा केला आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस आयुक्त सुधीर हिरेमठ यांच्या सूचनेनंतर गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त रत्नाकर नवले, एसीपी मनीष कल्याणकर, पोलीस निरीक्षक गजानन कल्याणकर यांनी तपास हाती घेतलाय. जखमी शिंदेला खासगी रुग्णालयात भरती केल्यापासून त्याला भेटायला घरचे कोणीही फिरकले नाही, त्यामुळे संशय बळावला आणि गुन्हे शाखेचे A P I Vinayak Shelke, P S I Arjun Kadam, Sandeep Kale, Abhijit Chikhlikar, Dilip Modi, Sunil Badgujar, Rajendra Solunke, Yogesh Gupta, Sanjay Gawande, Amol Shinde, Siddharth Thorat, Dadasaheb Jhargad यांच्यासह अन्य चार पथके तपासासाठी रवाना झाली. त्यात असे आढळून आले की कार चालकाने स्वतःच्या मुलासोबत लुटीचा प्लॅन केला. पैसे कारमध्ये ठेवण्यासाठी देताच स्वतःच्या हातावर कटरने वार करून घेत लुटमारीचा बनाव रचल्याचं उघड झालंय. गणेश ओंकारराव शिंदे आणि त्याचा मुलगा अमोल गणेश शिंदे अशी आरोपींची नावे असून गणेशकडून पंचवीस लाखांची रोकड जप्त केल्याची माहिती गुन्हे शाखेचे निरीक्षक गजानन कल्याणकर यांनी बुधवारी दिली आहे.
दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजताच्या सुमारास उस्मानपुरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक जबरी चोरीची घटना घडली होती. एका स्टील कंपनीचे त्यांच्या ग्राहकांकडून जमा केलेली रक्कम, कॅश रक्कम होती, त्याच्यामध्ये साधारण सत्तावीस लाख पाच हजार रुपयाची रक्कम चोरट्यांनी जबरी चोरी करून चोरून नेली अशा प्रकारची फिर्याद दाखल होती. एकशे चौऱ्याऐंशी ऑब्लिक पंचवीस प्रमाणे उस्मानपुरा पोलीस स्टेशनला याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर यामध्ये माननीय पोलीस आयुक्त हिरेमठ सर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा, उस्मानपुरा पोलीस स्टेशन आणि या सर्वांनी तपास केला आणि त्यामध्ये हा गुन्हा चोवीस तासाच्या आतमध्ये डिटेक्ट करण्यात आलेला आहे आणि या गुन्ह्यामधली जी संपूर्ण रक्कम जवळजवळ पंचवीस लाख दोन हजार इतकी रक्कम आरोपींकडून हस्तगत करण्यात आलेली आहे. यामध्ये दोन आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. गणेश शिंदे आणि त्याचा मुलगा अमोल शिंदे हे दोन आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. सध्या आरोपी पी सी आरमध्ये आहेत. अधिकचा तपास सुरू आहे.